आणि आता बातमी आहे किरीट सोमय्या यांच्या संदर्भात. किरीट सोमय्यांनी शिवकुमार शर्मांच्या कुटुंबांची भेट घेतलेली आहे. शिवकुमार शर्मांची हेल्मेटने मारहाण करत हत्या करण्यात आली आहे. वोट जिहादमुळे हत्या केल्याचा सोमय्यांनी आरोप केलाय, तर आरोपींना कठोर शिक्षा देण्याची सोमय्यांनी मागणी केल्याचं दिसतंय. किरीट सोमय्या यांनी शिवकुमार शर्मांच्या कुटुंबाची भेट घेतलेली आहे आणि ही सांत्वनपर भेट घेतलेली आहे. कुटुंबाची चर्चा केली आहे त्यांनी आणि शिवकुमार शर्मांची हेल्मेटने मारहाण करत हत्या करण्यात आली होती आणि वोट जिहादमुळे हत्या केल्याचा सोमय्यांनी आरोप केला आहे, तर आरोपींना कठोर शिक्षा देण्याची सोमय्या यांनी मागणी केली आहे.
तसा पद्धतीने नवी मुंबईमध्ये हिंदूला तो फक्त हरे राम हरे कृष्ण त्यात मानणारा, गळ्यात गळ्यात रुद्राक्ष म्हणून त्यांना कोणतरी मुस्लिम अशा प्रकारचा जहाल मुस्लिम त्याला मारण्याची हिंमत करतो, हे आम्ही चालून घेणार नाही, सहन करणार नाही. पोलिसांनी आणखीन एक दोन दिवसात सगळ्यांचे अटक होणार असा विश्वास व्यक्त केलाय. मी दोन दिवस वाट पाहणार, अन्यथा मुख्यमंत्रीजींना मला विनंती करावी लागणार की इथे दुसरा कुठला तरी ऑफिसर पाठवा.